2 दिवसांनी मला फोन आला, बाबासाहेब पुण्याहून निघाले मुंबईला यायला, घरी आले, आम्ही बोललो, चर्चा झाली, बाबासाहेब पुण्याला गेले. वय वर्ष 95. हे आपण तरी करू का हो? दुसऱ्या दिवशी हे सर्व साहित्य घेऊन बाबासाहेब त्या लॉरीच्या, त्या ट्रकच्या मागे गाडी घेऊन नाशकात पोचले. गेले 4 दिवस नाशकात आहेत त्याच. आणि एकच चालू होतं की नाही, ते माझ्या नजरेसमोर ती लागली पाहिजेत, ती तशी या तशी लागली पाहिजेत, मी जसा विचार केलाय तशीच ती शस्त्र लागली गेली पाहिजेत. या वयामध्ये कोणत्याही गोळ्या न घेता, आपल्याकडे जाहिराती करतात नाही का, उत्साहवर्धक वगैरे अशा गोळ्या असतात नाही का त्या, हे घेतल्यावर तुमचा उत्साह द्विगुणित होतो, दोनदा वाढतो, तीनदा वाढतो वगैरे अशा काही गोष्टी असतात. काही नाही, आपल्या सगळ्यांना लाज वाटावी अशी ती व्यक्ती म्हणजे त्यांनी काय काय प्रकारचा उत्साह. आपण आता सध्या खुर्चीत बसलोय, कोणी बोलवलं काय रे काय आलो. मी अनेकदा बघितले बाबासाहेब असे पटकन खुर्चीतनं उठतात. हे काय साधं सरळ सोपं काम नाहीये. आणि तो जो उत्साह आहे तो उत्साह नुसता उत्साह असाच बागडणारा उत्साह नाहीये, तो शिवछत्रपतींच्या प्रेमातनं आलेला उत्साह आहे, आदरातनं आलेला उत्साह आहे तो, आणि त्यातनं हे सगळं घडलेलं आहे. मी अनेकदा बाबासाहेबांची व्याख्यानं ऐकलेली आहेत आणि त्या आदराने आज हे सगळ्या महाराजांवरती असलेल्या श्रद्धेतनं, कारण मी एकदाच विचार केला होता, म्हटलं बाळासाहेबांचं जर स्मारक करायचं असेल, माझा तर पुतळ्यांवरती माझा विश्वास नाही, इतके पुतळे होतात, इतके पुतळे होतात, अजून एक पुतळा करायचं चाललंय, पण त्याच्यासाठी पैसेच नाहीयेत. पण बाळासाहेबांचं जर स्मारक करायचं असेल, त्यांच्या नावाचं स्मारक करायचं असेल, तर तिथे हत्यारच असली पाहिजेत. हे माझं पहिल्यापासून मनामध्ये होतं. आणि शिवछत्रपतींशी संबंधित असलेल्याच गोष्टी तिथे असल्या पाहिजेत, आल्या पाहिजेत. आणि त्याला मला हे सगळी गोष्ट करताना बाबासाहेबांचा आशीर्वाद लाभला, हीच मला असं वाटतं ही मोठी गोष्ट मला लाभली. त्यातनं हे सगळं घडू शकलं, होऊ शकलं. आज अनेक लोक त्यांच्याबरोबर आहेत. आमचे संजय दापके, तुम्ही अजून कोणी आतमध्ये गेलेलं नाही, पाहिलेलं नसेल, आता हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण सगळेजण बघाल आतमध्ये. संजय कुठे गेले? हा, ते हातवर करून येतात तेच. या पुढे.
या या त्या दिवशी बोटॅनिकल गार्डन मध्ये जे काही सगळा शो केला तो हे संजय दापके. आणि आज इथे देखील आपण ज्यावेळेला हे शस्त्र संग्रहालय बघाल आणि त्याचा ज्यावेळेला शेवट होईल, तो शेवट करताना जेव्हा तुम्ही बघाल त्यावेळेला स्वतः महाराज हे तुमच्याशी बोलताना दिसतील. ही सगळी करामत करणारे आमचे संजय दापके हे आहेत, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. मी पुन्हा एकदा बाबासाहेब, आपण आपल्यामुळे ही गोष्ट घडू शकली, होऊ शकली, म्हणून मी आपला कायम ऋणी राहणार आहे. ही शस्त्र आपली आहेत, आपलीच राहणार आहेत. त्याच्यामुळे हे फक्त दिलंय, हे केलंय, हे सगळं नाशिककरांसाठी केलंय. हा संपूर्ण परिसर हा आपण योग्य रीतीने सांभाळाल अशीच फक्त एक आशा अपेक्षा बाळगतो. देशमुख साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो. महापौर, उपमहापौर आणि आमचे सर्वच सगळे स्थायी समितीचे आमचे सगळे अध्यक्ष आणि माझे सगळे नगरसेवक, इतर सर्व पक्षाचे नगरसेवक असतील, या सगळ्यांचे देखील मी आभार मानतो, आयुक्तांचे आभार मानतो. आणि खास करून आज या संपूर्ण दालनामध्ये तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल तिथे महाराजांची एक पहिली गोष्ट सांगतो. आता हे आचारसंहिता वगैरे हे जे लफडं आहे ना, त्याच्यामुळे हे आता उद्घाटन करायला लागतंय मला, कारण अजून बऱ्याच गोष्टी आतमध्ये यायच्या आहेत, बरीच पेंटिंग्स आतमध्ये यायची आहेत, बऱ्याच गोष्टी आतमध्ये यायच्या आहेत, बाहेर पण अनेक गोष्टी व्हायच्या आहेत. तिथे आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळातली आपण बनवून घेतलेली बाबासाहेबांकडनं विचारपूस करून आणि आपले देशमुख साहेब या सगळ्या गोष्टीच्या मागे होते आणि ते करणारे आपले वासुदेव कामत हे चित्रकार, एक श्रेष्ठ ज्येष्ठ चित्रकार आपले, ते मला कल्पना नाही ते 25 काय तारखेला वगैरे परदेशी जाणार होते, ते आलेत की नाही मला अजून कल्पना नाहीये.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.